मित्रांनो बघा आज अ, जोडीने गुलाल अ, घेतलेला आहे. तर आता बघूया. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगा ना, आपण कुठून आले?
माझं नाव ओमकार मधुकर भगत, ह्यो आमचा ढिशक्याव मोठ्या कांद्याचा किंग.
अ, ओके, आणि त्याचं ना
यांनी आम्हाला बैल ना दिला खास त्यांच्यासाठी, घरची गाडी पळवली आणि आज बैल असा पळाला ना सांगू नाही शकत. आणि तो आमचा काला बैल घरचा आणि आमचा पण घरचा बैल आहे.
तर अ, दादा आज अ, आपण बघतो रिटघर मैदानावरती शर्यत अ, झाली, तर अ, कशा प्रकारे शर्यत झाली ते सांगा ना. म्हणजे कसं काय नियोजन झाला घरच्या गाडी पळवण्याचा आणि अ, कोणासोबत झाली शर्यत?
नियोजन आम्ही ग- ग- पहिला करणार होतो त्या काल्या बैलाला, आम्हाला कोणी बैल दिला नाही.
ओके.
आम्ही लय जणांना फोन लावले, बैल बैला नाही बोलले, म्हणून आम्ही घरची आम्ही विचार केला घरची गाडी पळवू, घरची गाडी पळवून गुलाल घेतला.
दा दादा का असं म्हणजे आपण बघतो की बिनजोड क्षेत्रामध्ये आपण अ, म्हणजे विरोधामध्ये पळतो, डबल आपण अ, पायऱ्यामध्ये पण पळतो. तर अ, तुमच्यासोबत म्हणजे तुम्ही पैरा मागितला होता, पण अ, पाय पायऱ्यासाठी का प्रॉब्लेम आला म्हणजे असं?
त्यांना वाटलं का आमचा बैल पळत ना, आज दाखवलं आमच्या बैलांनी करून.
तर दादा आपण बघतोय अ, बिनजोड क्षेत्रामध्ये बघतोय आपण मैत्रीपूर्वक अ, लढती होतात, तर अ, तु- तुमचं काय म्हणणं आहे?
आता आमची पण मैत्रीपूर्ण गाडी आली, आमचा काय वादावाद कोणची वाद नाही. आता ही पण आमची मैत्रीपूर्ण आली, पण आम्ही हे बोलतो ज्यांनी आम्हाला बैल ना दिला ना आणि त्यांनी हे दोघे करून दाखवला. ही दोन्ही माझी घरची बैल आहेत.
दादा आपण बघतो स- म्हणजे समोरच्या गाडीला जेव्हा आपण कमीपणा समजतो तेव्हा नक्कीच आहे ना एक अ, म्हणजे आपले नंदी मैदानामध्ये आपलं नाव ठेवत असतात आणि लाज अ, राखत असतात, तर काय सांगाल?
आज या मा- दोन्ही बैलांनी माझी इज्जत ठेवली, इज्जत राखली. कोणी ज्यांनी बैल ना दिला ना त्यांच्या त्यात करून दाखवला आम्ही.
तर आज अ, गाडीवरती ड्रायव्हर कोण होता आणि सुट्टी मेकर कोण होता?
आपला एकच ड्रायव्हर असतो अं, इथला बामण डोंगरीचा आदेश आदेश ड्रायव्हर असतो आणि सुट्टी मेकर रोहित भगत आणि जिवे दीपक पाटील, प्रणय नाईक, मानस कावले, पुष्कर भगत हे आपले बैल सोडतात.
ओके. अ, दादा आज अ,
कार्- अं, कार्तिक लांडगे.
ओके. तर आजचा दादा आज अ, हे- नंदी बघतोय हे म्हणजे हमेशा आपण अ, कशा प्रकारे शर्यत खेळतो, अ, म्हणजे नाव देता बिनजोरला का तुम्ही म्हणजे मैदानामध्ये आले की शर्यत अ, जमवतात, कसं असतं म्हणजे?
शर्यतच म्हणजे ज- गाडी जमत नव्हती, ते आले विचारलं, मग आम्ही मै- मैत्रीपूर्ण गाडी केली.
ओके. तर अ, पुन्हा एकदा आता समजा तुम्ही आता विरोधामध्ये खेळलात तर डबल पायऱ्यामध्ये कसं म्हणजे तुम्हाला जर पायरा मागितला तर तुम्ही देऊ शकतात, म्हणजे अदर कोण आला तर म्हणजे कसं काय?
शंभर टक्के बैल कोणाला पण देऊ आपण. ज्यांनी आम्हाला नाही बोललं ना त्यांची आम्ही पहिले गाडी करू, नंतर बैल देऊ त्याला.
ओके. अ, दादा आज अ, ही गाडी कोणाच्या नावाने पळाली म्हणजे ते सांगा ना आम्हाला.
गावी आपल्या ग्रुपच्या नावाने बोलते आई गावदेव प्रश्न रोहित सुनील भगत डिस्कर रूप म्हणता कांदा पनवेल.
अ, दादा आपण अ, या नंदीचा अ, डिस्को का नाव ठेवलं म्हणजे का, म्हणजे तुम्हाला असं वाटलं की हाच नाव ठेवा, म्हणजे कसं काय निवड केली या नावाची?
पोरांची
काही लोक बघा सोन्या पिस्तूल किंवा असं सुंदर भोला असं नाव ठेवतात, तर तुमचं एक ना एक युनिक नाव आहे वेगळं, म्हणजे वेगळ्या पद्धतीने.
काहीतरी सगळ्यात काहीतरी नवीन पाहिजे ना, म्हणून आम्ही पण ढिशकाव ठेवला. ढिशकाव रुस्तम असे म्हणजे आहेत बैलांचे रुस्तम नाव आहे, पण ढिशकाव अजून कुठला अड्ड्यात नाव नाही पाहिजे.
म्हणजे मी पण अं, बघतो एवढे म्हणजे म- बैला म्हणजे घेतो व्हिडिओ शूट, पण पहिल्यांदाच असं म्हणजे ना- नाव ऐकलं मी.
पहिल्यांदा म्हणजे आम्ही काहीतरी थोडा नवीन ठेवला, मुलाही मुलाही नाव ठेवलेलं ढिशकाव.
ओके. तर अं, तुम्हाला आहे ना आज अं, बघतो अं, बरीच म- म्हणजे बारीक बारीकले मुलं आहेत, तर अं, प्रत्येक ठिकाणी म्हणजे किंवा प्रत्येक गाड्या मालकांच्या सोबत अं, मोठे मोठे वरिष्ठ मंडळी असतात, पण आज तुम्ही यंग मुलांना घेऊन आज अं, पुन एक गु- गुलाल घेतलेला आहे बिंजोर क्षेत्रामध्ये, काय सांगाल?
तर आमची सगळी सहकारी आमची पाठी असतात, आम्हाला मोठ मोठ्यांचा हात आहे पाठीमागे, ते सांगतात तुम्ही पुढे जा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
बिंजोर.
आमची सगळी मुलंच असतात बैल धरायला, बैल पकडायला, बैल धुवायला. सकाळी सगळी सात वाजता मुलं बेड्यावर येतात शर्यत जायचं असलं.
तर दादा आपण अं, शर्तीला जेव्हा निघतो तेव्हा कसा माहोल असतो म्हणजे घरातून म्हणजे कसं काय सपोर्ट असतो, काय सांगाल?
घरातून पण सपोर्ट आहे आम्हाला, घरच्यांचा सपोर्ट आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत आज पोहोचलोय. आणि या बैलांनी आज सिद्ध करून दाखवला. त्यांनी पहिले दिला नाही ना त्यांच्या हड्डी आज बैलांनी.
दादा आज अं, गाडी आहे ना अं, कशा प्रकारे पळाली ती सांगा ना, म्हणजे कोणत्या साईडची,
आज गाडी आज गाडी खूप छान पळाली.
म्हणजे कोणत्या साईडची पळाली, उजवीने की डावी?
उजव्या साईडची गाडी पळते आमची.
हमेशा म्हणजे कशा प्रकारे तुम्ही शर्यत गेला, उजवीने गेला का डावीने गेलता?
आमची दोन्ही पण साईड आहे, आम्ही कुठल्या पण साईडने खेळतो.
ओके, म्हणजे दोन्ही खांदी पेटे का?
तो बोलला आमची उजवी, मग आम्ही बोलतो आमची डावी. चला
ओके. तर अं, आज अं, कोण कोण आहे जरा सांग ना, ओळख जरा. या या या.
ये वाल्या मनीष ये.
अं, मित्रांनो बघा, अं, बघतो ना आपण अं, बिंजोर क्षेत्रामध्ये अं, आपल्या मित्र परिवारांचा पण खूप सपोर्ट असतो, कारण की अं, सकाळपासून अं, निघतो आपण शर्तीसाठी, शर्यत आपण जमवतो आणि त्याच्यानंतर शर्यत केल्यानंतर एक आनंद वेगळा असतो. अं, तुमच्याकडे आनंद काय, तुमच्या नंदीनी डिस्कावनी आणि आपल्या नंदीनी दुसऱ्या गुलाल घेतला, काय सांगाल तुम्ही? बोल ना बोल, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला आनंद वाटतो.
कारण की आज बघतो आपण बिंजोर क्षेत्रामध्ये ना असं झालंय की आपण घरातून तर निघतो, पण कुठे ना कुठे ना शर्तीसाठी पण खूप त्रास होतो, कारण की अं, दरवेळेला शर्यत जमते असं काही नसतं किंवा पर मागे पण रिटर्न यायला लागते. तर काय सांगाल तुम्ही आज तुम
मागच्या तर आम्ही आलतो ते बैल घेऊन, पण त्याची गाडी गाडी जमली नाही, आम्ही परत घरी गेलो.
दादा आपण बघतो शर्यत तर केल्यावर आनंद वाटतो किंवा हार हो किंवा जीत हो, पण आपण एवढा लांबचा प्रवास करून येतो आणि रिटर्न जायचा बोललं तर एक मनाला पण लागतंय दादा.
हा. आम्ही घरून येताना म्हणजे असं आम्ही विचार नाही करत का कोणाला हरवासाठी, आम्ही फक्त गुलालासाठी बैल आणतो. आमच्या बैलाच्या अंगावर गुलाल दिसला हेच आम्हाला आनंद आहे.
दादा आ- गुलाल झाल्यावर अ, किती महत्व असतं, कारण की अ, पहिले पैशापेक्षा एक अ, गुलालाला बोलतो ना आपण, अ, शेतकऱ्याला गुलाल खूप महत्वाचा असतं, काय सांगाल?
गुलाला Four four five two eight गटलं माहिती का?
गुलाल गुलाल भेटलेला पण बैलाला चांगला असतो.
फोर पाय गटलं माहिती.
काय काय आमचा मागचा सीझन म्हणजे बॅड लक मध्ये गेलाय, काय काय आम्हाला बैल नाही दिला, त्यांच्याबद्दल आम्हाला काय नाही. पण एक गोष्ट आहे, जे आम्हाला बैल नाही दिला या बैलाने आम्ही या बैला घालून आम्ही त्याची गाडी मारली. पण त्या
अं,
आज सिद्ध करून दाखवला.
दोन सीझन त्या दोन सीझन त्याच्या मागं लागलेलो, त्या आम्हाला नुसता बोलत होता आम्ही देऊ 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 बोलून आम्हाला बैल दिलाच नाही.
दादा असं म्हणजे पायऱ्यासाठी का नाकारतात? कारण की अं, आपलं बैल पण चांगल्या प्रकारे पळत असतो, पण अं, अं, आपण फोन केल्यावर कुठे ना कुठे ना नाकारतात, तर तेव्हा कसा वाटतं म्हणजे मनाला?
तर मनाला बेकार वाटतं. त्यासाठी आम्ही तो काला बैल घेतला. म्हणून कधी कोणी बैल देऊ या ना देऊ किंवा नाही देऊ, आम्ही घरची गाडी आणतो. कोणी बैल नाही दिलं कोणाचा मागाच्या पेक्षा घरची गाडी पळवलेली चांगली असते.
हा दादा, आपण बघतो आज तर गुलाल झाला अं, रिटघर मैदानावरती. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून म्हणजे असं उसटणं झाला किंवा उंबरवाडी झाला किंवा पाटगाव झाला, बोनिवली झाला, अशा प्रकारे म्हणजे मोठ्या मोठ्या न- मैदानामध्ये तुम्ही शर्तीला असं म्हणजे केलेल्या आहेत का?
हा झालेलं आहे.
सर्व मैदान सत्य करतो आम्ही.
आता हे सीझनला फक्त आमचे दोन
दादा, आता बघतो आपण ही शर्यत तर आपण तुम्ही गुलाल घेतला, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अशी म्हणजे शर्यत तुमच्या नंदीने we win घेतलेली, म्हणजे तुम्हाला जो विन घ्यायचा होता आणि ते अं, साध्य केलं म्हणजे बैलांनी तुमच्या.
दो दोन्ही गाड्या मैत्रीपूर्वक होत्या. ती पण आमचे मित्राची म्हणजे आमचे नातलं होतं, त्यांच्याशी गाडी झाली, मैत्रीपूर्वक गाडी झाली, काय आमचा हे नव्हता,
कोणाशी काय आमचा वादावाद नाही, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
मैत्रीपूर्वक गाडी झाली.
तर दादा आपण बघतो आता बैलगाडी क्षेत्रामध्ये ना, आपल्या बिनजोड क्षेत्रामध्ये आपण बघतो की आता आपण समजा विरोधाने बोलतो, अं, नंतर आपण पायऱ्यामध्ये पडतो पळतो आपण. आताचा खेळ असा बि- बिनजोडचा चालू आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
मैत्री मैत्रीपूर्वक गाड्या झाल्या तर चांगल्या क्षेत्रात ती काय वादावाद नाही झाला तर आपलं क्षेत्र पण टिकून राहील, क्षेत्राला पण काय आपले वाईट हे नाही पडणार. सगळ्या मैत्रीपूर्वक गाड्या खेळायला पाहिजे.
हा दादा, बघता आज तुमची आहे ना लवकर शर्यत झाली, तर कारण की एक खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की रात्र झाले की थोडा आपल्याला पण त्रास होतो, नंदीना पण त्रास होतो आणि प्लस आपले निर्णय वगैरे असतात ते देखील कधी कधी म्हणजे जवळ शर्यत झाली तर पेंडिंग वगैरे येतात, तर काय?
हा उसाटण्याच्या अड्ड्यात पण आमची म्हणजे कालो कालोखात गाडी झालती, गाडी पेंडिंगला होती, पण निर्णय त्यांचा होता म्हणून आम्ही काय वादावाद नाही केला.
गाडी पेंडिंग गाडी पेंडिंग होती.
ओके.
ते बैले जिंकले ते जिंकले, त्यांना निर्णय देऊन टाकला, जास्त वादावाद नाही केला.
त्यांच्या त्यांना निर्णय देऊन आम्ही आलो घरी.
ओके. तर दादा आता बघ- आता पुढला नियोजन वगैरे कसं असेल?
हार जीत तर होतच असते.
पुढला नियोजन पण
दादा तुम्ही म्हणजे आता शर्यत आज केली तर असं म्हणजे शर्तीसाठी पु- पुढल्या शर्तीला असं म्हणजे गॅप देऊन काढता पाच सहा दिवस का कसं असतं, म्हणजे दोन दिवसामध्ये काढता कसं असतं?
नाही नाही गॅप देऊन
पाच सहा दिवस.
गॅप देतो बैलाला, आराम
बैलाला आराम महत्वाचा आहे.
ओके, नक्की दादा,
महत्वाचा नाही.
निस्ता करत नाही
ते ते आहेत तर आपण आहे, कारण की कारण की त्यांच्यामुळे आपल्याला एक अ, ओळख निर्माण होत आहे. कारण की या या गावातून असं असं नंदी अ, जेव्हा आपला म्हणजे बघतो बघा कॉमेंट्री मध्ये पुकारला जातो, अ, ह्या गावातून नंदी आलेला आहे किंवा ही गाडी जमलेली आहे, तेव्हा कसा वाटतोय दादा नाव घेतात तेव्हा?
तेव्हा मनाला मनाला खूप आनंद वाटतो आणि चांगला वाटतो.
तर अ, दादा याच्या व्यति- याच्या व्यतिरिक्त बिनजोडच खेळता का तुम्ही? असं म्हणजे घाटावला खेळ, तीन फेऱ्यांचा खेळ वगैरे असं खेळता का म्हणजे?
तीन फेऱ्याला आमचा सफेदवाला बैल पण गेलाय. दोघे माल शिऱ्याच्या अड्ड्यात आमच्या सफेद बैलांनी गटपास केलेला आहे
ते दोघं
ओके, तर आता
आणि पेडगावला पण घरच्या गाडीने आमची पे- गटपास केलेला आहे.
घरची गाडी, हीच गाडी गटपात झालेली आहे.
दादा बघतो आपण अ, एक अ, तीन फेऱ्यामध्ये पण अ, गट करायचं बोलाय ना खूप अ, म्हणजे कठीण काम असतं, कारण की तिथे आठ गाड्या पालतात किंवा दहा गाड्या पालतात किंवा बारा गाड्या पालतात असं पण असतं. म्हणजे प्रत्येक मैदानाचं वेगवेगळ्या पद्धतीने हे असतंय. तर अ, कसं काय असतं म्हणजे कसं काय म्हणजे तुम्ही तेव्हा म्हणजे नियोजन वगैरे केला होता?
नियोजनला आमचा घाट्यावर गणेश भाया वजर ते ते करतात आणि फलटण
ओके
ऋषिकेश निंबाळकर फलटण
ओके.
फलटण
हे दोघं एक घाटावरी दोन बैल ते- त्याच्याकडे असतात.
तर दादा बघतो आपण आता सेवेकरी महाराजांचा एक अ, हिंदकेसरी मैदान, ओरिजिनल हिंदकेसरी मैदान पुसेगावचं मैदान येत आहे. तर अ, कसं काय नियोजन असेल? कारण की मोठा मैदान आणि प्रत्येकाला तिथे शर्यत खेळायची किंवा आपला नंदी तिथे म्हणजे अ, मैदानामध्ये पण अ, दर्शन वगैरे झालं तरी पण एक खूप मोठी गोष्ट असते. तर कसं
पुसेगावला पण आम्ही कोणची कोणचा बैल ना मागत बसताना आम्ही घरचीच गाडी नेणार आहे.
आमची आमची घरची गाडी पुसेगावला
घरची गाडी.
घरचीच गाडी नेणार आहे.
तर अ, तेव्हा कसं काय असेल म्हणजे अ, नियोजन वगैरे? कारण की बरेच वेळ आहे ना आता मोठे मोठे ना मैदान होते तेव्हा म्हणजे कुठे ना कुठे एक ड्रायव्हरची पण कमतरता भागते किंवा अ, सुट्टी मेकरच नसतो. अशा वेळेला अ, प्रत्येक म्हणजे अनेकांच्या सोबत असं घडलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न टाकलेला.
आम आमचा एक एकच ड्रायव्हर असतो आमचा, आदेश ड्रायव्हर बामण डोंगरे,
बामण डोंगरी फिक्स ड्रायव्हर.
ओके, म्हणजे फिक्स ड्रायव्हर असतो का?
तो फिक्स ड्रायव्हर असतो.
अ, म्हणजे त्याच्या म्हणजे ड्रायव्हिंग मध्ये असं म्हणजे काय खासियत आहे की म्हणजे तुम्ही त्यालाच बसतो बसवता किंवा असं म्हणजे गाडी पळवते का जास्त?
तो आधी आधीपासून असतो.
तो असल्यावर आम्हाला कुठली कोणतं टेन्शन नसतं. तो असल्यावर आम्ही कोणची पण गाडी जातो.
म्हणजे केव्हापासून बसतोय तुमच्या गाडीवर तो?
दा दोन
जेव्हा हा बैल लहान असतो होता ना तेव्हापासून तो गाडीवर ड्रायव्हर बसतो.
ओके, म्हणजे आतापर्यंतचा ड्रायव्हरचा इतिहास काय, म्हणजे का किती गुलाल घेतलेला तरी पण अंदाजे?
अंदाजे झाले असेल पंधरा वीस गुलाल झाले असतील.
त्यांनी.
पंधरा वीस. ठीक आहे, तुमचं जास्त वेळ नाही घेणार आणि चांगल्या प्रकारे तुम्ही माहिती सांगितली त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि.